हिंदू धर्मामध्ये जसे प्रत्येक पूजेला महत्त्व आहे आणि त्या प्रत्येक पूजेमध्ये दिव्याला तेवढंच महत्त्वाचं स्थान आहे. तर या दिव्यांची पूजा वर्षभरामध्ये केव्हा केली जाते किंवा मग त्यांच्या प्रित्यर्थ नेमका कोणता सण साजरा केला जातो याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण दीप अमावस्या कशा पद्धतीने साजरी केली जाते, या अमावस्येचं नेमकं महत्त्व काय हे पाहणार आहोत. दीप अमावस्या, जिला दीप अमावस्या, आषाढ अमावस्या किंवा गटारी अमावस्या अशा अनेक नावांनी ओळखलं जातं. हा सण हिंदू संस्कृतीतील महत्त्वाचा सण आहे. विशेषतः हा महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यामध्ये दीप अमावस्या म्हणून हा सण साजरा होतो. ही अमावस्या म्हणजेच आषाढ महिना संपण्याचा आणि श्रावण महिन्याची चाहूल लागण्याचा, म्हणजेच आषाढ आणि श्रावण यामधली अमावस्या, यालाच दीप अमावस्या हा सण साजरा केला जातो. या दिवसाचे महत्त्व कशा पद्धतीचे आहे, तर या दिवशी दीपपूजन केलं जातं. दीप म्हणजे दिवा आणि दिवा हा अमावस्येच्या दिवशी पूजन केला जातो. या दिवशी घरातील सर्व दिवे स्वच्छ करून घासून पुसून घेतले जातात. त्याला एका पाठावरती एक छान असं वस्त्र अंथरलं जातं आणि घरातील संपूर्ण दिवे मांडले जातात. ते संपूर्ण दिवे प्रज्वलित केले जातात. त्यांना गंध, फूल, अक्षता वाहून त्यांची यथासांग पूजा केली जाते आणि त्या दिवशी त्यांना गोडाधोडाचा नैवेद्य सुद्धा दाखविला जातो. दिवा म्हणजेच अत्यंत शुभ मंगलकारी मानला जातो. असे म्हणतात की दिव्याच्या प्रकाशामुळे घरातील अंधकार, नकारात्मकता, वाईट शक्तीचा नाश होतो व सुख, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा घरामध्ये येते. त्यामुळेच दिव्याचं महत्त्व आपल्या आयुष्यामध्ये खूप जास्त आहे. श्रावण महिना सुरू होत असल्यामुळे दिव्यांची पूजा करून आपण श्रावण महिन्याचे स्वागत सुद्धा करतो. या दिवशीच पितृतर्पण सुद्धा केले जाते. दीप अमावस्या हा पितृतर्पण म्हणजेच पितरांसाठी देखील एक उत्तम दिवस मानला जातो. या दिवशी पितरांची पूजा करून त्यांना नैवेद्य अर्पण केला जातो की ज्यामुळे घरामध्ये जर पितृदोष असेल तर घरातील पितृदोष नाहीसा होतो आणि त्या पितरांना जर पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून तृप्त केले तर त्यांचे आशीर्वाद नक्कीच आपल्या घराला मिळतात.
या दिवशी देवी लक्ष्मी आणि दुर्गा यांची सुद्धा पूजा होते. काही भागांमध्ये या दिवशी देवी लक्ष्मी आणि दुर्गा यांची उपासना करून पूजा केली जाते, ज्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी लाभते, वाईट गोष्टींपासून संरक्षण होते आणि लक्ष्मी व दुर्गा देवींची पूजा करून त्यांचा जास्तीत जास्त आशीर्वाद मिळवण्याचा हा सण मानला जातो. तर ही दीप अमावस्या अशा पद्धतीने साजरी केली जाते. काही ठिकाणी मातीचे दिवे सुद्धा बनवून पूजले जातात, तर काही ठिकाणी कणकेचे म्हणजेच जे गव्हाची कणिक आहे त्यामध्ये हळद आणि गूळ घालून उकडीचे दिवे तयार केले जातात, त्यांना प्रज्वलित केलं जातं आणि घरातील संपूर्ण दिव्यांना आणि देवाला या दिवशी या उकडीच्या दिव्यांनीच ओवाळलं जातं. त्याच पद्धतीने घरामध्ये सगळीकडे दिवे लावले जातात आणि जे आपण उकडीचे किंवा कणकेचे दिवे लावलेले आहेत किंवा तयार केलेले आहेत त्यांनीच घरातील लहान मुलांचं सुद्धा औक्षण केलं जातं. त्यामुळे असं मानलं जातं की घरातील वाईट शक्ती निघून जाते, जास्तीत जास्त सकारात्मकता घरामध्ये येते. त्या दिवशी दिव्यांची पूजा केल्यामुळे घरात सुख, शांती, समृद्धी लाभते. आपल्या लहान मुलांचं आयुष्य अधिक सुखकर होतं किंवा त्यांना अंधारातून प्रकाशाकडे जाण्यासाठी जो मार्ग मिळतो तो या अमावस्येच्या ओवाळण्याने सुद्धा मिळतो, अशी लहानपणीची आख्यायिका आहे. दीप अमावस्येच्या दिवशी आपण संपूर्ण घर स्वच्छ करून सर्व ठिकाणी दिवे लावावेत, फुलांचे दाराला तोरण लावावे, घरासमोर रांगोळी काढावी. मातीचे दिवे किंवा धातूचे दिवे यामध्ये तेल किंवा तूप टाकून हे दिवे संपूर्ण ठिकाणी संध्याकाळी प्रज्वलित करावे. काही ठिकाणी तर दिवाळीप्रमाणे संपूर्ण घराभोवती दिवे लावले जातात. या दिवशी देवतांची पूजा, आराधना, मंत्रांचे पठण हे जास्तीत जास्त प्रमाणात केले जाते, कारण या दिवशी लक्ष्मीचा संचार होतो असं म्हटलं जातं. ज्या घरामध्ये दिवे लावलेले असतात त्या ठिकाणी लक्ष्मी अगदी सहज गतीने प्रवेश करते आणि त्या ठिकाणची दारिद्र्यता निघून जाते. यामुळे दिवे या दिवशी संपूर्ण घरभर लावली जातात. आत्ताच्या काळामध्ये विजेचे दिवे आहेत, परंतु जेव्हा पारंपरिक पद्धतीने पूर्वीच्या काळी लाईट नव्हती तेव्हा दिव्यांचा वापर करण्यात यायचा.
या दीप अमावस्येच्या दिवशी न चुकता एक तरी दिवा जरूर लावावा आणि त्याची पूजा ही जरूर करावी. काही लोक दीप अमावस्येला गटारी अमावस्या म्हणतात, कारण दीप अमावस्येच्या दुसऱ्या दिवसापासून चातुर्मास प्रारंभ होतो आणि श्रावणाचा पहिला महिना चालू होतो. अर्थात चातुर्मासामध्ये काही ठिकाणी नॉनव्हेज खाल्ले जात नाही, त्यामुळे ही लोक दीप अमावस्येच्या दिवशी मांसाहार करतात, मद्यपान करतात. त्यामुळे या दिवसाला गटारी अमावस्या असे नाव पाडण्यात आलेले आहे. परंतु ही गटारी नसून दीप अमावस्या हा अतिशय शुभ सण या दिवशी साजरा केला जातो. त्यामागची एक पौराणिक कथा ती अशा पद्धतीने सांगितली जाते की पूर्वी एका नगरीमध्ये एक राजा राहत होता. त्या राजाची एक सून होती, ती दररोज देवपूजा करीत असे. नित्यनेमाने दिवे स्वच्छ पुसून त्यांची पूजा करत असे, त्यांना नैवेद्य अर्पण करत असे. एक दिवस राणीने गुपचून चोरून अन्न ग्रहण केले आणि त्याचा आळ उंदरांवरती घातला. तेव्हा उंदरांवरती उगाचच आळ घातल्यामुळे उंदरांना जेव्हा हे समजले तेव्हा त्यांनी राणीला अद्दल घडवण्याची ठरवली आणि संपूर्ण उंदरांनी मिळून त्या राणीची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणामध्ये नेऊन टाकली. केवळ राणीचा सूड घेण्यासाठी उंदरांनी हे कृत्य केले. तेव्हा राणीची खूप बदनामी झाली. घरातील सर्वांनी राणीवरती अनेक आरोप केले आणि त्या राणीला हकलवून दिले. पुढे एके दिवशी राजा शिकारीवरून येत होता आणि ती होती दिव्याच्या अवसेची म्हणजेच दीप अमावस्येची रात्र. राजा रात्री गावाबाहेर एका ठिकाणी थांबला आणि तो एका झाडाखाली थांबलेला होता. त्याला गावातील सर्व दिवे एका झाडावरती येऊन बसलेले दिसले आणि ते सर्व दिवे एकमेकांशी चर्चा करत होते की आज प्रत्येकाच्या घरी कोणत्या पद्धतीने त्यांचा पाहुणचार झाला, त्यांची कशा पद्धतीने पूजा झाली, त्यांना कोणत्या पद्धतीचा नैवेद्य दाखवण्यात आला. प्रत्येक दिवा आपली आपली हकीकत सांगत होती. परंतु राजाच्या घरचा दिवा म्हणाला की बाबांनो, माझी दुर्दशा यावर्षी काही निराळीच आहे. मला दररोज पूजणारी आणि नैवेद्य दाखवणारी राणी, तिच्यावरती खोटा आळ आलेला आहे आणि तिला या राज्यातून काढून दिलेले आहे. हे संभाषण ऐकून राजाला आपला पश्चाताप झाला. त्याला केलेली चूक उमजली आणि तो दिवस होता दीप अमावस्येचा. राजा घरी गेला आणि त्याने सर्व प्रकारची तपासणी केली. त्यामध्ये राणी निर्दोष आढळल्यानंतर त्याने तिची क्षमा मागितली आणि तिला सन्मानाने आपल्या राज्यामध्ये परत आणले.
पण राणीने केलेल्या दीपपूजेमुळे तिच्यावरील आळ टळला आणि राणीला दिवा पावला असं म्हटलं जातं. कारण राणीने मनोभावे यथेच्छ त्या दिव्याची पूजा केली होती आणि दिव्याने तिला आशीर्वाद दिला होता की राणी जिथे कुठे असेल ती आनंदात राहो, ती सुखी राहो, हा माझा आशीर्वाद आहे. ज्या पद्धतीने तो दिवा राणीला पावला त्याच पद्धतीने आपणा सर्वांना पावावा, म्हणूनच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी यावी यासाठीच दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते. तर ही संपूर्ण माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.